नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला मी आज आपल्या सौंदर्यात भर घालणाऱ्या दागिन्याविषयी, सौभाग्याच्या लेण्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. स्त्रीच्या सौभाग्यालंकारात काव्यासारखं सौंदर्य दिसतं. प्रत्येक दागिना तिच्या सौंदर्यात भर घालत असतो, तिच्या कर्तव्याची जाणीव करून देत असतो. स्त्री एक मुलगी असते, आई असते, सून असते. एकाच वेळेला ती अशा विविध भूमिका एकाच वेळी बजावत असते. सो फ्रेंड्स, आपण स्टार्ट. बिंदी. कपाळावरची बिंदी ही एका ताऱ्यासारखी असते. सासर माहेरच्या दोन्ही परिवाराचं प्रतिनिधित्व ती करत असते. दोन घराचं संतुलन राखण्याची जबाबदारी सक्षमपणे पेलत असल्याचं ते प्रतीक आहे. कर्णफुले. <clears throat> स्वतः दंग होऊन नाचण्यासाठी ही कर्णफुले असतात. त्यांचा गालाला होणारा हळूवार स्पर्श प्रिय व्यक्तीसोबत घालवलेल्या गोष्टीची आठवण करून देत असतो. बांगड्या. चमचमणाऱ्या बांगड्या नाजूक दिसत असल्या तरी त्यात अमाप शक्ती असते. तो केवळ एक दागिना नाही, स्त्रीच्या हातातील क्षमतेची, शक्तीची ती खूण आहे. पैंजण. प्रत्येक पाऊल जपून टाक असा संदेशच जणू छमछम करणारे पैंजण देत असते. बाजूबंद. नावाप्रमाणेच हा दागिना आपल्या भाऊत बळ येऊ दे हे सांगत असतो. सो आपल्याला ह्याच्यातून लक्षात येतं की मैत्रिणींनो, सौभाग्यातला प्रत्येक दागिना काहीतरी सांगत असतो, बोलत असतो. त्यात सौंदर्याचा भाग तर आहेच, पण त्यासोबत स्त्रीच्या अमर्याद शक्तीचं ते द्योतकही आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुमच्या जवळच्या मैत्रिणींना तो सेंड करा. त्यांनाही सौंदर्यात आपण दागिने तर वापरतो, पण त्याचं महत्त्वही कळालं पाहिजे. हा जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.